ते मित्रांनो, बघा आता काय झालंय. आपली राणी आहे का नाही, राणी झोपली. तर आता बघा, तिला मी मागाशी राणी राणी म्हणून हाक मारली, ती काय उठली नाही. आता तिला भाकर तिच्या नाकापुढं नेऊन ठेवते. बघा जरा ती कशी करते. झोपीत आहे बरं का राणी. शोधायला लागली, शोधायला लागली झोपीमध्ये. झोपीतच भाकर हुडकली वासावर. आता राणी, आता कुठं आणायची भाकर? भाकर, भाकर. हे आजीचं कामच चालू आहे. शेण बिन भरायचं आणि नेऊन तिकडं टाकायचं.
खाल्ला मम्मी तिनं झोपीत.
झोपीतच खाल्लं तिने. आता बघा.
तिच्या डोळ्यावरची झोप काही जाय नाही बघ मम्मी.
झोपीलच आहे, झोपली.
झोपली.
परत झोपली बघा राणी. आता बघा. लगेच जागी होती. भाकर तोंडापुढे नेली की लगेच जागी होती. पण एवढी झोप लागलेली असताना. चला बाय, आजचा व्हिडिओ इथपर्यंतच. बघू उद्या काय भेटतंय का व्हिडिओ बनवायला.